नमस्कार. आम्ही सिद्धलेखिका पुणे विभागातर्फे मी चिन्मयी चिटणीस आज वाचन प्रेरणा दिन अर्थात doctor A P J Abdul Kalam जन्मदिवशी काही उतार्याचं वाचन करणार आहे. कवितेभोवतीचं अवकाश हा Asavari Kakade यांचा संग्रह माझ्याकडे आहे. त्यातल्या काही उतार्याचं मी अभिवाचन करते आणि त्यांची एक कविता घेते. निर्मितीच्या पातळीवरचं वाचन या लेखात त्या असं म्हणतात, वाचाल तर वाचाल हे सर्वार्थानं खरं आहे. व्यक्तिमत्व घडणीत वाचनाचं महत्त्व अन्य अनन्यसाधारण आहे. म्हणूनच पालकनीतीसारख्या जागरूक आणि जबाबदार अंकाच्या दिवाळी विशेषांकांचा वाचन हा विषय होऊ शकतो. या विषयाची व्याप्ती खूप आहे, त्याला अनेक पैलू आहेत. या लेखाच्या मर्यादात मर्यादेत त्यातला निर्मितीच्या पातळीवरचं वाचन हा मुद्दा मी विचारात घेतला आहे. निर्मिती निर्मितीच्या पातळीवरचं वाचन म्हणजे काय ते समजण्यासाठी लेखन वाचन प्रक्रिया काय आहे आणि लेखन वाचनाचं माध्यम असलेल्या भाषेचं स्वरूप काय आहे हे जाणून घेणं थोडक्यात आवश्यक आहे. निर्मितीच्या पातळीवरचं वाचन संदर्भात कवितेचा विचार महत्त्वाचा ठरतो. रोज रोजच्या वापरातील भाषा हेच कवितेचं माध्यम आहे. पण कवी या भाषेचा वापर कौशल्यानं, वैशिष्ट्यपूर्ण रीतीनं करतो. त्याच्या अंतर्दृष्टीला भावलेली घटना, प्रसंग, निसर्ग, माणसं इत्यादी सर्व वेगळं दिसतं. रोजच्या वापरातल्या त्याच्या भाषेत या वेगळ्या आकलनाचं चित्रण त्याला करायचं असतं. खरा कवी या आकलनाशी, वेगळं दिसण्याशी एकनिष्ठ राहतो आणि जे दिसतं, जाणवतं तेच शब्दबद्ध करतो. त्याचं दिसणं वेगळं असल्यामुळे त्याचं शब्दांकन वेगळं होतं. मग आपण म्हणतो कविता प्रतिमांच्या भाषेत बोलते. कवी तपशिलात शिरत नाही. त्याला जाणवलेलं सारभूत आकलन, त्याला झालेलं दर्शन, जसं दगडातून शिल्प कोरून काढावं तसं तो तपशिलातून बाजूला काढतो. कवीनं शब्दबद्ध केलेली कविता त्याच शब्दात अडकून राहिलेली असते काय? कवीला दिसलेली कविता शब्दात उतरलेली असते काय? कुठे असते कविता? कविता सुचण्याच्या निमित्तांमध्ये, कवीच्या मनात की त्यानं वापरलेल्या शब्दात, प्रतिमांमध्ये? या कशातच अडकलेली नसते कविता. अमूर्त रूपात ती वाट पाहत असते उत्कट आस्वाद क्षणाची. त्यांची एक छोटीशी कविता घेतेय. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी.
धीर न धीर सोडू नको सारी, खोटी नसतात नाणी. घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते ग मनी. घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते ग मनी. आर्त जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली. ओ उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. उमेदी उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. धन्यवाद.